बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
जनशक्तीचा उमेदवार उद्याचा दोन हजार चोवीसचा बालाजी पाटील खतगावकर राहणार आहेत. म्हणून मला जास्तीचा काही वेळ घेता येणार नाही, परंतु अजूनही थोडंसं सांगतो मित्र हो. काल परवाच सर्व हटकर समाजाचे आमच्या मुखेडमधील खंडोबा गल्लीमधल्या सर्व कार्यकर्त्यांना माहित आहे की जे कमान आहे मुख्य ठिकाणी कोर्टाच्या पुढची, त्या कमानीवर कैलासवासी गोविंदरावजी राठोड हे अहिल्यादेवी होळकरकडे जाण्याचा मुख्य द्वार म्हणून ही कमान बांधण्याचा प्रयत्न केला. ती कमान बांधण्याचं किंवा ते नाव देण्याचं हाणून पडलं. आणि दुसरी गोष्ट मित्र हो, आत्ताच आम्ही काल परवा बोरीला कार्यक्रम केलो, तिथं एक कमानीचं काम चालू होतं. ते कमान आत्ताच पडली म्हणून आमच्या प्रभाकर व्यवहारानं सांगितलं. बघा मित्र हो, ते कमान किती लाखाची आहे, ते काम कोण करत आहे, तिच्या टक्केवारी कोण घेत आहे, हे थोडं आपण तपासलं पाहिजे. आणि हा जो परिवर्तन रॅली आहे ना, कयाच्या मतदानाच्या रूपातून झाली पाहिजे. आणि हे जे आज जे दहा वर्ष झालं जे तुषार राठोड पैशाच्या जोरावर, पैशाच्या जोरावर ना, पैशाच्या जोरावर इथली सत्ता भोगत आहे. म्हणून या सत्तेच्या हराम मस्ती चाललेल्या माणसाची नशा जर उतरायची जर ताकद असेल तर कोणामध्ये आहे? बालाजी पाटील खतगावकर यांच्या नावारूपात ताकद आहे. म्हणून येणारा काळ हा बालाजी पाटील खतगावकरचा राहणार आहे. मी गोजेगावकर पाटलांना सुद्धा आता आमचे प्रीतम गावाले सांगितले, तुमची आम्हाला साथ आहे. या ठिकाणी अजून एक तुम्हाला मेसेज केला पाहिजे. या मसनेरच्या ठिकाणी गुणवंतराव पाटील हंगरगेकर आलेले आहेत मित्र हो. हाटकर समाजाच्या नंतर कोणाचं जास्त मतदान असेल तर लिंगायत समाजाचं आहे. हे सुद्धा मतदान आपल्यासाठी इथं परावर्तित झालेले आहेत. या देवस्थानच्या ठिकाणी माधवराव पाटील तुम्ही अध्यक्ष होते, मला माहित नव्हतं, तुम्ही आज आम्हाला सांगितलात, तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिलात, बालाजी पाटील खतगावकरांना आशीर्वाद दिलात की मसनेरचे तुम्ही पुजारी आहात, पुजाऱ्याच्या माध्यमातून तुम्ही आशीर्वाद दिलात. असाच आशीर्वाद सर्व बहुजन बांधवांनी अंमलात आणावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि
काँग्रेसनं अधर्म माजवला, बाळासाहेब ठाकरेच्या रूपानं शिवसेनेची निर्मिती झाली. या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं, ज्यांच्याकडे आम्ही प्रतिनिधित्व सोपवलं होतं तो माणूस मस्तवाल झाला आहे आणि त्याला जर जागेवर आणायचं असेल तर भगवंतांनी आम्हाला बालाजी पाटलांची भेट दिली.
आम्हाला हे वरदान दिलं. परिवर्तनाची ही नांदी आहे. या रॅलीला सुद्धा परिवर्तनाचं नाव आहे. लोकशाहीमध्ये परिवर्तनाला फार महत्व असतं. तुम्ही मालक आहात हे सिद्ध करण्यासाठी तुमचाच प्रतिनिधी तुमचाच विकास करण्यासाठी विधानसभेत पाठवला पाहिजे. आणि जर ती चूक आपण केली तर एक आंधळं फिरत होतं एका तटबंदीमध्ये, आंधळं असल्यामुळं भिंतीला धरून फिरायचं, एकच दरवाजा होता. त्या दरवाजेपाशी आलं की त्याला खाज सुटायची, ते हात सोडायचं, खाजवायचं, दरवाजा निघून जायचा आणि ते तसंच फिरत राहायचं. आपले लोकशाहीत असंच चाललंय. नेमकं मतदानाच्या वेळेस आम्हाला जात आठवते, नेमकं मतदानाच्या वेळेस आम्हाला आमिष आठवतं, नेमकं मतदानाच्या वेळेस आम्हाला धर्म आठवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी जे संविधान दिले ते तुमच्या आमच्या विकासासाठी चांगला माणूस चांगला विधानसभेत निवडण्यासाठी दिला. चांगला गेला तरच आपल्याला आंब्याचं झाड लावलं तर आंबा देतं, बाबळीचं झाड लावलं तर काटे देतात. सन्माननीय वक्ते आहेत, मला काय नख कोरड्यांना पोट भरत नाही, दोन अडीच खाणारी आमची मराठी जात आहे. मी एवढंच सांगू शकतो, आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं करण्यासाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये माझा सामान्य एका कार्यकर्त्याची विनंती आहे, आपण बालाजी पाटलांना मतदान देऊन त्यांना विधानसभेत पाठवावं व अनायासे आपला विकास करून घ्यावा, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद.
गोजरगावकर पाटील साहेब, आपले उमेदवार बालाजी पाटील, आत्ताच तुमच्या समोर बोलून गेलेले अशोक पाटील, डॉक्टर श्रीरामे, आदरणीय मंच, माझे मित्र काटे आणि आदरणीय मंच आणि शेतकरी भावांनो, आजचा हा मेळावा मला विशेष वाटला. बालाजी पाटलाच्या अगोदर मी इथं आलो, तीन तास होतो, सगळ्या शाहिरांचे शाहिरी ऐकली, नृत्य पाहिलं, लोक लोकनृत्य पाहिलं आणि याच्यातून मला वेगवेगळे विचार येऊ लागले. आणि हा मेळावा वेगळा काय आहे तर या मंदिराचे विश्वस्त माधवराव पाटील इथं बसलेले आहेत मंचावर, पण त्यांनी मंदिरासाठी काहीच नाही मागितलं. पण एक मुस्लिम बांधव आला आणि त्यांनी या मंदिरासाठी कंपाऊंड वॉल मागितली, पाण्याची व्यवस्था मागितली, रोड मागितली. म्हणजे हा मेळावा काहीतरी वेगळा आहे असं मला वाटलं. एक मुस्लिम माणूस आणि एका दुसऱ्या धर्माच्या माणसाच्या एका देवस्थानाची विनंती करतो. मी आज धन्य झालो या मेळाव्याला आल्यानंतर.
दुसरी गोष्ट ही घडली, इथं श्रावण बोलून खाली गेला आणि त्यांनी माझी जात पण काढली. माझी जात नेहमी माझी शेतकरी अशीच मी जात लावली, कधी मी लिंगायत आहे म्हणून सांगितलं नाही. शरद पवार शरद पवारानंतर यांनीच माझी जात काढली. शरद पवारनी एक वेळा पुण्यात काढली होती तर त्यांनी काढली. पण या जात काढल्याच्या निमित्ताने एक गोष्ट मी सांगतो, जात काढली चांगलंच झालं. शाहिरांनी बोलता बोलता त्यांच्या शाहिरीमध्ये सांगितलं की खंडोबा रायाला दोन पत्नी होत्या, एक लिंगायत होती, एक हटकर होती. तर ह्या दोन पत्नी असतील तर माझ्या या बायलेकीसाठी, खंडोबारायाच्या या माईसाठी मी बालाजी पाटलाला मदत करायला पूर्ण तयार आहे. आता मी या स्टेजवर का आलो? गोजेगावकर पाटील पण दुसऱ्या पार्टीचे, मी तर संघटनेवाला, कसं काय आलोय? राजे हो, जेव्हा जेव्हा मी शेतकऱ्याचा प्रश्न येतो तेव्हा मी त्या स्टेजवर जातो, कारण शेतकऱ्याचं कुंकू लावून मी फिरतोय. माझी प्रामाणिकता ह्या कुंकामध्ये आहे. मी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एम एस पी कमिटीवर आहे, तुम्हाला माहित पण नाही, तुमचं नशीब लिहिण्यासाठी मी तिथं गेलोय, शेतीमालाचा भाव ठरवण्यासाठी मी तिथे गेलोय. भारतातून पाच लोकांची निवड झाली, त्याच्यापैकी मी एक आहे. आणि हे मी काम प्रामाणिकपणे करतो, तुम्हाला माहित असो की नसो. आणि म्हणून बालाजी पाटलाला मी निवडत असताना, माझ्या परीक्षेमध्ये पास करत असताना गोजेगावकर पाटलाची मी मदत घेतली. लेंडी धरणाचं काम दोन हजार बाराला मी बांध मी बंद पडलं. मी एक वचनी प्रथम पुरुषी गुणवंत पाटील हंगरगेकरनी बंद पाडलं. आणि त्यावेळी बंद पाडताना मी सांगितलंय की आम्हाला धरणाचा विरोध नाही, पण ज्या शेतकऱ्याची तिथं जमीन गेली अठरा हजार रुपयाच्या वर मोबदला मिळालेला नाहीये. आणि आज मी तिला जर धरण पूर्ण झालं नसेल, पोझिशन आमच्या जवळ असेल तर त्याची किंमत दहा लाख रुपये एकर आहे. पण त्या काळामध्ये अठरा हजार रुपये मिळाले आणि कोर्टामध्ये जाऊन आम्हाला एक लाख रुपये मिळाले असतील तर कमीत कमी पाच लाख रुपये तरी एकर मिळू दे. आणि पाच लाख रुपयाच्या खाली एक पैसा आम्ही घेणार नाही. आणि पाच लाखाच्या वर एक पैसा जरी भेटला तर एक पैसा मदत झाली सरकारची असे म्हणू, कारण पाच लाख रुपये आमचा हक्काचा भाग. आणि म्हणून गोजेगावकर पाटलाला घेऊन मी मुंबईला गेलो. पुढाऱ्याकडून कामं होत नाहीत म्हणून अधिकाऱ्यांकडे गेलो.
लक्षात घ्या मी काय केलंय ते. पुढाऱ्यांकडे गेलोय पण पुढाऱ्यांनी कामं केले नाहीत, राजकारण्यांनी कामं केले नाहीत. आणि म्हणून अधिकाऱ्यांकडे गेलो आणि अधिकाऱ्यांना पटवलं की हे या शेतकऱ्यावर अन्याय झालाय का नाही. आणि पूर्ण पटल्यानंतर त्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं की हे बिलकुल शेतकऱ्यावर अन्याय झाला. आणि कमीत कमी मागणी आम्ही अशी केली, हेक्टरी तीस लाख रुपये भेटले पाहिजे. पण बोलताना, निगोशिएशन करताना, वाटाघाटी करताना कमी जास्त झाले तर कमीत कमी तेरा लाख तरी भेटले पाहिजे हेक्टरी ठरलं. आणि तसं प्रपोजल पण केलं. बालाजी पाटील त्याला साक्षीदार राहिले. बालाजी पाटलांनी अधिकाऱ्यांना भेटवण्याचं पूर्ण काम केलं आणि परिणाम असा झाला की तेरा लाखाच्या कमी येणार नाहीत असा मी विश्वास लेंडीवासियांना दिला की तेरा लाखाच्या कमी हेक्टरी मिळणार नाही. पण काय गडबड झाली, तुमच्या आमदाराला निवडणुकीचा लय पुळका लागला, त्याला लय गडबड झाली आणि तो उपमुख्यमंत्र्याकडे गेला आणि दोन लाख रुपये एकर म्हणजे पावणे सहा लाख रुपये हेक्टर मान्य करून जीवार काढा असं काहीतरी करून निवडणुकीचा अजेंडा घेऊन पुढे येण्याची शक्यता तयार झाली. कदाचित ही गडबड त्यांनी सुरू केली, पेपरमध्ये बातमी दिली. मला समजावून सांगा, त्याला एकर म्हणतात का हेक्टर म्हणतात हे जर कळत नसल तर कसा काय आमदार झालाय हो? आम्ही आम्ही मागणी केली एकर प्रमाणे आणि त्यानं हेक्टर प्रमाणे करून इथल्या शेतकऱ्याचा घात केला. ज्या ठिकाणी पावणे चारशे कोटी येणार होते त्या ठिकाणी यांनी दीडशे कोटीवर आमचे पानं, आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलंय. आणि त्याच्यामुळे मी ठरवलंय की यावेळी बालाजी पाटलाला तिथं पाठवावं लागेल. पाटील खतगावकरांकडून होऊ शकते, म्हणून मी एक जाहीर पाठिंबा मी तुमच्या समोर देतोय. आणि तुम्ही म्हणाल यांनी पक्षाचं आहे, उद्या शिवसेनेचं तिकीट भेटते का नाही, स्टँडिंग आमदार आहे, अशा पुष्कळ हवा सुटतील. लोकांना हवा सोडण्याची पुष्कळ सवय आहे, कारण रामाच्या काळापासून ही अवलाद बिघडलेली आहे, तर अजून सुधारलेली नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, त्यांना कुठल्याही पक्षाचं तिकीट मिळू दे, अपक्ष असतील तर अजून उत्तम, मी त्यांच्या पूर्णपणे पाठीशी राहील, संघटना घेऊन त्यांच्या पाशी पाठीशी राहील. पण असं होणारच नाही. जेव्हा मुख्यमंत्र्याचा विश्वास त्यांनी संपादन केला आणि पाहिलं की हजारो अधिकारी, जेव्हा मी त्यांना जेव्हा त्यांना मी पाहिलंय की हजारो अधिकारी त्यांच्या पाठीशी आहेत, त्यांचे मित्र आहेत. मला इथं घेऊन आले माझे कोंडेकर नावाचे माझे मित्र आहेत, ते मला इथं घेऊन आले. माझे अधिकारी पण माझे क्लासमेट आहेत, नांदेडच्या जिल्हा देगलूरच्या जिल्हा परिषद शाळेत आम्ही शिकलोय. म्हणजे असे कित्येक अधिकारी जे रिटायर झालेले आहेत, जे सत्तेमध्ये आहेत, ते पूर्ण त्यांच्या पाठीशी पाठीशी आहेत. म्हणजे यांना खरं पाहिलं तर आमदार व्हायची गरज नाहीये, डायरेक्ट हे मंत्री होऊ शकतात, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं हा मान आपल्याला मुखेडच्या लोकांना भेटला.
अर्धा तास आपण बसावं, नाही तर काही काही वेळेस काय होते डॉक्टर साहेब, कार्यक्रम खूप लांबच जातो आणि बसणाऱ्याला कंटाळा येतो. एक विनोदाचा भाग सांगतो. मी अशाच एका कार्यक्रमाला गेलो होतो. दोन तीन चार तास कार्यक्रम सुरू झाला आणि मला भाषणाला उभा केलं. मी भाषणाला उभा टाकल्यानंतर भाषण सुरू झालं. भाषण सुरू झाल्याबरोबर एक समोरचा उठला आणि खिशातून एक पिस्तूल काढलं. अरे बापरे, म्हणून त्याला भूक असह्य झाली होती आणि माझ्या दिशेनं रोखवलं. म्हटलं काय बाबा, माझ्या बोलण्यामध्ये चूक झाली का, एखादा शब्द काही वेगळा गेला का? ते सांगितले तुमचा शब्द वगैरे काही नाही, पण तुमच्यासारख्या लांब भाषण करणाऱ्याला कोण बोलवले त्याला मला पाहायचं आहे. तशी काही परिस्थिती निर्माण होऊ नये. ते वरचा फार जबरदस्त आहे बरं. आम्ही कितीही जरी लोकांनी आम्हाला लोकशाहीमध्ये निवडून दिलं आणि आमच्यामध्ये जर हमपणा आला, मगरुरी जर आली, तर लोकशाहीमध्ये त्याची मगरुरी पाच मिनिटांमध्ये मतदार उतरवतात. आम्ही नाही, आम्ही करणारे कोणी नाही. कोणी म्हणत असेल, कोणी आमदार, खासदार, मंत्री, त्या लोकशाहीमध्ये मतदारापेक्षा कोणी मोठं नाही. कोणी समजून घेत असेल. आता आम्ही बेचाळीस वर्षापासून दहा निवडणुका लढवलं, मी दहाही निवडणुकीमध्ये विजय झाला, पण आम्ही जमीन धरून चालतो. आम्हाला कल्पना आहे. पूर्वी त्या देशाचा राजा ह्या राणीच्या पोटातून येत होता, आता लोकशाहीचा राजा आमच्या मतदाराच्या मतपेटीतून राजा निर्माण होतो. काय चाललंय, काय हमपणा? अहो आम्ही पाहतोय मतदार हे निवडणूक संपली, निवडणूक लागली, उमेदवार हा वाकून नमस्कार करतो. अमदापुरेजी किती खाली वाकून नमस्कार, दादा मामा सगळे हे सगळे. आणि निवडणूक संपली, कितीही जरी तुम्ही वाकून नमस्कार केला तर आमची मान खाली येणार झाली. हे चित्र या लोकशाहीमध्ये निर्माण व्हायला लागलं.
ते असं नाही चालणार. अशाने विकास होते का? अशाने त्या भागांची प्रगती होते का? पश्चिम महाराष्ट्र कशामुळे निर्माण झाला? त्या भागातल्या नेत्यांची उंची काय? विकास कशाला म्हणावा? विकास कुठून आणावा लागते? सर्वसामान्य माणसांना स्वतःच्या पायावर कशा पद्धतीने उभा करता येईल? ते खऱ्या अर्थानं ते विकास पुरुष आहेत. आता विकास पुरुष कोणाकोणाला म्हणायला लागले? मी हे अधिकृत बोलतोय. आम्हाला देखील असह्य झालंय. कोणी म्हणावं काही पेपरवाले छापायला लागले की बाबा गोजेगावकरांनी भाजपच्या हे सोडून दुसऱ्या स्टेजवर, पण त्यांचं आणि आमचं काय चुकले एका स्टेजवर आला. अहो तुम्हाला आम्ही आमदार घडवलं खूप आमच्या बेचाळीस वर्षामध्ये, खूप लोकांना घडवलं. पण आमच्या आत्ता गव्हाले म्हणले की आमच्यापासून पळून जातो तो, आम्ही पळणारे नाही बरं. थोडं झाला की लगेच असं नाही, याला लोकशाही म्हणतात. तुम्ही विचार करा, मतदानाची पेरणी करत असते शेतकऱ्यांना मी सांगतो बेरू देऊ नका, बेरले की कसं होते, खांडताची होते. ते तुम्ही सगळं लक्षात ठेवा. काय मुखेड तालुक्याची अवस्था आहे, डोंगराळ भाग. आमची फक्त एकाच वेळेस खरीपाची पेरणी होते, खरीप पीक आपण घेतो, सहा महिने काहीच नसते. ही परिस्थिती आमच्या शेतकऱ्यांमध्ये आहे. हरित कशा क्रांती कशा पद्धतीनं निर्माण करावी, रस्ते करून टक्केवारी घेऊन आपलं स्वतःच जर पोट भरत असतील तर हरित क्रांती होत नाही, त्याला हरित क्रांती म्हणत नाही. त्याला सिंचनाचे साठे निर्माण करावे लागतात. किती केटीवर प्रत्येक नाल्यावर, प्रत्येक नदीवर वेगवेगळे तलाव, पर्क्युलेशन टँक असेल, इरिगेशन टँक असेल, मोठमोठे प्रकल्प असतील, हे कशा पद्धतीनं उभा करावं, हे ज्यांच्याकडे दूरदृष्टी आहे ती माणसं राजकारणामध्ये उंचीवर घातलेली दिसतात. तुम्ही बघा पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा दहा वेळेस गणपतराव देशमुख अकरा वेळेस निवडून आले. कशामुळे निवडून आले? त्या माणसांची काय उंची होती, काय उभा केला त्यांनी सर्वसामान्य माणसाला, मतदारांना, सर्व कामगारांना, शेतमजुरांना, सुशिक्षित बेकारांना कामं दिले त्या ठिकाणी, आणि अनेक प्रकल्प, अनेक कारखाने, अनेक कंपन्या त्या भागांमध्ये निर्माण केले. याला म्हणतात विकास. काय चाललंय? कुठंतरी धोंडे घालायचं, गिट्टी घालायची, त्या गुत्तेदाराकडून दहा टक्के घ्यायचं, पंधरा टक्के घ्यायचं, आणखी पंचवीस टक्के, तीस टक्के त्या गुत्तेदाराचे चालले तर सत्तर टक्केमध्ये, पासष्ट टक्क्यामध्ये काय काम होतं सांगा. या ठिकाणी अधिकृतपणा या आयुष्यामध्ये कोणीही करू नये. आमचं काम वेगवेगळ्या मार्गाने कशा पद्धतीने सर्वसामान्य मतदारांचं ज्या ठिकाणी हित आहे तिथं दलाली घेता कामा नये, आमचं कर्तव्य नाही.
म्हणून तुम्हाला या ठिकाणी अधिकृतपणानं सांगू इच्छितो, एक चांगला व्यक्ती मिळाला. मी खतगावकर साहेब तुमच्यामुळे मी माघार घेतला. एक चांगला हिरा मिळाला. मी पाहिलं, मंत्रालयामध्ये गेलो आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये वर्षा निवासस्थानी गेला. काय माणसाची क्षमता आहे. मी अधिकृत बोलतो, कोणाची स्तुती करत नाही. मला वाटलं की आमचा मुखेड तालुक्यांचा खऱ्या अर्थाने या माणसाकडून विकास होऊ शकतो. मी हेरलं, दोन दोन हजार लोक जरी आले तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचं काम करणारा बालाजीरावजी खतगावकर आहे आणि त्यांना आपल्याला आमदार करायचं आहे. कोणी हमपणानं बोलू नका, कारण काय आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. एकटा गोजेगावकर काही करू शकत नाही किंवा एकटा कोणी काही करू शकत नाही. तुम्ही सगळे तुमच्या मनात आल्यामुळं ही सगळ्या गोष्टी होऊ शकतात, कोणीच काही करू शकत नाही. कोणाचं नाव नाही, तुमचं सगळ्यांचं नाव आहे. मी असं म्हणणार नाही की आमच्यामुळं, आमच्यामुळं कदापि नाही, पण हे तुम्ही ठरवा काय चाललंय या तालुक्यामध्ये. तहसीलमध्ये गेल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचं काम होत नाही, भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणामध्ये हप्ते घेतल्या जातात. कोण अधिकारी भीते? आज आम्ही फोन लावल्याबरोबर अधिकारी भीतोय, त्याचं कारण असं आहे की आम्ही भ्रष्टाचारापासून दूर आहोत. पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर काय अवस्था आहे लोकांची, शेतकऱ्यांच्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर, शेती कृषी विभागामध्ये गेल्यानंतर काय परिस्थिती आहे. अहो या डोळ्यांना पाहतच नाही एवढी परिस्थिती आहे. मी या तहसीलदारला बोललो, बीडीओला बोललो, अरे काय चाललंय. आता त्यांनी अधिकारी काय सांगतात तुम्हाला जर सांगितलं या ठिकाणी फार वाईट वाटतंय. सगळे हप्ते घेऊन चालले, कोण अधिकारी भीतो? अरे माणूस काय माणूस आहे, हजारो लोकांचे, मला वाटते विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झाल्यापासून पाच हजार लोकांचे तुम्ही कामं केलं असताना एवढे ही मोठी ताकद. आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, एक मॉडेल म्हणून मुखेड तालुका महाराष्ट्रामध्ये, आमच्या मराठवाड्यामध्ये दिसेल तुम्हाला. सगळ्या क्षेत्रामध्ये, उद्योगधंद्यामध्ये असेल, इरिगेशन असेल, रस्ते असतील, वेगवेगळे जे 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 काही क्षेत्र असतील, मोठा प्रकल्प या तालुक्यामध्ये आणायची आमची इच्छा आहे आणि ते खतगावकरांची ताकद त्यांच्यामध्ये आहे. म्हणून हे चांगले प्रकल्प आपण मोठा एखादा कारखाना खतगावकर साहेब ज्याला हजारो लोकांना काम लागू शकते आणि तुमच्या सगळ्या कंपनीशी तुमचे संबंध आहे. मी पाहिलं वरच्या बिल्डिंगवर तुम्हाला अनेक कंपनीचे लोक त्या ठिकाणी भेटतात. एवढा एक दोन तीन प्रकल्प या माळरानावर जर आणला, आमची जी इच्छा आहे, आमची जी अपेक्षा आहे की आमचा माणूस मुखेड तालुक्यातला स्वतःच्या पायावर उभा टाकला पाहिजे, आर्थिक क्रांती झाली पाहिजे, ही आमची इच्छा आहे. तर निश्चितपणानं आपण हे तर अशा पद्धतीनं आपण जर काम करण्याचा जर प्रयत्न केलो तर फार मोठ्या प्रमाणामध्ये या मुखेड तालुक्यामध्ये विकास होऊ शकते. आता आपण पाहिलो, आमचं सगळं आयुष्य गेलं. आज आपण पंच्याहत्तरवी मागच्या वर्षी आपण या ठिकाणी साजरी केलो. या देशाला पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले. आझादी का अमृत महोत्सव आपण साजरा केलो, पण आमच्या भागांमध्ये विकास आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून तुम्हाला नम्रपूर्वक विनंती करतो, आता डबल टिबल चौपल इंजिन झालेला आहे, तुम्ही काळजी करू नका. पाचशे विजिटर असतात, त्याचं कारण काय की बुवा या माणसाकडे गेल्यानंतर आमचा प्रश्न सुटू शकते, खतगावकर साहेबाकडे गेले की प्रश्न सुटू शकते, रावीकर पाटलाकडे गेले की प्रश्न सुटू शकते. ही भावना सर्वसामान्य माणसांमध्ये आहे. आणि अशा पद्धतीनं जर आपण काम करण्याचा प्रयत्न केलो तुम्हाला फार मोठी ताकद मिळणार आहे. अनेकांचे अहो काही लोक तर फोन घेत नाही साहेब, आता काय सांगावं लोकांना या, अरे बाप्पा एवढी मस्ती, अहो ही लोकशाहीची मस्ती आहे. मतदाराने ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासात पात्र राहण्याचं काम तुम्ही केलं नाही. एवढा चांगला लोकांनी तुम्हाला साथ दिला तरी तुम्ही ही कामं केलं नाहीत. म्हणून तुम्हाला नम्रपूर्वक विनंती करतो, आता जास्त बोलणार नाही मी, पण तुम्हाला नम्रपूर्वक विनंती करतो, तुम्ही काळजी करू नका. आमचं आयुष्य राहीपर्यंत लोकांच्या सेवेमध्ये कुठेही कमी पडणार नाही, कुठेही मातणार नाही, आम्ही कुठेही गर्व करणार नाही आणि त्याची आमच्यामध्ये शरीरामध्ये शिरकाव होणार नाही. अशा पद्धतीनं आपण वागूया. आणि खतगावकर साहेबाला जाता जाता या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं निरीक्षण मी पाहायला लागलो, तुम्ही फिरायला लागला दोनच महिन्यापासून या मुखेड तालुक्यात, पण हजारो लोकांची नावं तुम्हाला मुखपाठ झाली. मी पाहिलं. आणखी देखील बऱ्याच लोकांना तीस तीस वर्षापासून वीस वीस वर्षापासून राजकारणामध्ये पण नावं माहित नाही. मामा समोरचा म्हणते मला ओळखीलच का, आम्ही म्हणतो ओळखील होतो मामा. खतगावकरांनी मी प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर पाहिलं की प्रत्येकाची नावानीशी ओळख झालेली आहे. म्हणून तुम्हाला जिथं जिथं संकट येईल, जिथे जिथं तुम्हाला काही अन्याय होईल, जिथे जिथं तुमची कामं पडतील, तुम्ही फोन करा. चोवीस तास फोन चालू असते तुमचा. पोलीस स्टेशनला काम राहू द्या, तहसीलला काम राहू द्या, पंचायत समितीला काम राहू द्या, कुठलंही काम असू द्या. आणि एखादा पेशंट जर असेल आणि त्याची आर्थिक परिस्थिती जर नसेल तर खतगावकर साहेब समर्थ आहेत, आम्ही समर्थ आहोत, रावीकर पाटील समर्थ आहेत. त्यांना जाण्या येण्याचा सर्व खर्च त्या ठिकाणी मोफत केला जाईल, एवढे या ठिकाणी अभिवचन देतो. परत एकदा हे वातावरण मात्र शेवटपर्यंत राहू द्या आणि ते वातावरण तुमचं जर शेवटपर्यंत जर राहिलं तर निश्चितपणानं त्याच्यामध्ये यश येणार आहे असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू शकत नाही. बस परत एकदा या रॅलीला शुभेच्छा देतो. खूप मोठी रॅली, त्या रॅलीचं वर्णन कशा शब्दामध्ये करावं. गुणवंत पाटील तुम्हीही केला आणि गुणवंत पाटलासारखे नेते मी पाहिलं, चिकाटीची माणसं आहेत. आणि लेंडी धरणाचं तुम्ही सांगितलं सहा लाखाचं, आमच्या खतगावकर साहेब निवडून आल्याचं तर अकरा लाख एकतरी घेतल्याशिवाय आम्ही सोडणारच नाही, असं एवढंच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय जय महाराष्ट्र.